माननीय श्री ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद कोल्हापूर महोदय, परभणी जिल्ह्यातल्या रामपुरी गावचे सुपुत्र म्हणून आपण प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. मराठवाडा कृषी विद्यापीठातून कृषी पदवी आणि MSc पदवीत सुवर्णपदक मिळवून उज्ज्वल शैक्षणिक यश संपादन केले. त्यानंतर महाराष्ट्र विकास सेवेत दाखल होऊन ग्रामीण विकास, सार्वजनिक प्रशासन आणि लोकाभिमुख नेतृत्वाचा ठसा उमटवला. परभणी जिल्हा परिषदेत 6 वर्षांच्या कार्यकाळात आपण हरित ग्राम सामाजिक दायित्व अभियान, माझं गाव माझं तीर्थ आणि हरित व स्वच्छ ग्राम यांसारखे उपक्रम राबवले. तसेच DREAMS प्रणाली व ग्राम विकास दूत अॅप विकसित करून ग्रामपंचायतींच्या कामकाजात पारदर्शकता व कार्यक्षमता आणली. कोविड काळातही ग्रामविकास योजनांचे सुयोग्य नियोजन करून लोकाभिमुख सेवा उपलब्ध करून दिल्या. एक प्रशासकीय अधिकारी काय करू शकतो याचे हे उत्तम उदाहरण आहे. यापूर्वी चंद्रपूर व बुलढाणा येथेही आपल्या लोकाभिमुख कार्याचा ठसा उमटला असून सात ग्राम निर्मिती प्रक्रियेतील आपले सहकार्य विशेष स्मरणीय ठरले. तर कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपले कार्य अधिक गतिमान तथा विस्तारित झाले आहे. आपल्या योगदानाची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाच्या गुणवंत अधिकारी पुरस्कारासह अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आले. स्वच्छ चारित्र्य, लोकाभिमुख उपक्रमांना प्राधान्य आणि विकासाभिमुख दृष्टिकोन या गुणांमुळे आपली घोडदौड सुरू आहे. याचा समस्त मराठवाडावासियांना गौरव वाटतो. प्रशासकीय सेवेतून समाज परिवर्तन घडवणाऱ्या आपल्या कार्याचा गौरव म्हणून Marathwada Samanvay Samiti पुणेद्वारा प्रशासकीय क्षेत्रातला मराठवाडा भूषण पुरस्कार 2025 प्रदान करताना आम्हाला मनस्वी अभिमान वाटतो.